तर नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण ऑटोरनब्लोअर, बऱ्याच शेतकऱ्यांची डिमांड होती की हा ब्लोअर शेतामध्ये जाऊन तुम्ही बागेमध्ये व्हिडिओ दाखवा. आज आपण शेतकऱ्यांचं आपण नाव जाणून घेऊया, त्यांच्या शेतात आलो तर श्रीधर देठे यांच्या शेतामध्ये आलो आणि त्यांचे मेहुणे आहेत, त्यांच्याकडून
क्षेत्र बाग आहे. पहिला पाठीपंपानं मग फवार मारत होतो, बराच त्रास होत होता आणि दुसरी गोष्ट मी फवारणी व्यवस्थित होत होत नव्हती. आता आपण ह्या सरांनी ही मशीन आणलेलं आहे. जर समजा ह्या मशीननं जर व्यवस्थित फवारणी झाली तर आपण ही मशीन अवश्य घेऊ.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो, ह्या डेमोसाठी खास करून मशीन आणलेलं आहे आपण दिवस आहे आणि याच्याविषयी थोडंसं ब्लोअरविषयी तुम्हाला आधी माहिती देतो. तर बघा मित्रांनो, हे फोर स्ट्रोक इंजिन आहे, याला पेट्रोल इंधनचा प्रकार आहे आणि हे रिकॉइल्सवरती स्टार्ट होतं आणि बटन स्टार्ट आहे, दोन्ही पण याला ऑप्शन आहे आणि याच्यामध्ये आपण दोन्ही ऑप्शनमध्ये देतो. तर याच्यामध्ये सव्वीस एल पी एमचा हाय प्रेशरचा एस टी पी दिलेला आहे आणि याच्यावरती साधारणतः चौदा घन चालतात. आता याच्यावरती तुम्हाला एस टी पी सोडता येतो, जोडता येतो, हे दोन्ही सिस्टम करता येते. तुम्हाला बाहेरच फिल्टर दिलेला आहे साफ करण्यासाठी, जे आपल्याला शेतकऱ्याला आत फिल्टर टाकीच्या आत दिल्यानंतर साफ करायला थोडी अडचण जाते. त्यानंतर बाहेरच्या बाहेर फिरवल्यानंतर आणि ट्रान्सपरंट दिलेला आहे, जे-, जेणेकरून आपल्याला घाण लागलेले वगैरे सगळं बाहेरच्या बाहेर दिसून येतं. आणि याला फॉरवर्डला तीन घेर दिले, सॉरी फॉरवर्डला दोन घेर दिलेत, दोन आणि रिव्हर्सला एक, असे टोटल तीन घेर दिलेत. तुम्ही दोन्ही ऑप्शन, तिन्ही ऑप्शन निवडू शकता.
म्हणजे आपल्या जागाला कशी जागा असेल तर फवारू शकतो.
रिव्हर्सला हां फवारू शकता. तर याच्यामध्ये ट्यूबलेस टायर दिलेत, अगदी तुम्ही ह्याला बसून चालवू शकता. बसायचं कशा प्रकारे दाखवतो, अशा प्रकारे तुम्ही बसून याची डायरेक्शन दिशा वगैरे बदलू शकता. आणि उतरून म्हणलं तर आपण एखादा जनावर श-, फिरवतो तसं शेतामध्ये फक्त याला ॲक्सिलेटर वाढवले की हे ऑटोमॅटिक आपल्या पाठीपाठी येतं.
आणि वळवायला तर एवढी कमी जागा लागते मित्रांनो, मी तुम्हाला इथल्या इथं वळवून दाखवतो.
थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये वळतंय.
साधारणपणे बागेला ती अडचण असते ना, जागा पण असते.
जाग्याला या ठिकाणी जाग्याला वळतो, म्हणजे आपल्याला हे जाग्याला तुमचं
आता याच्यामध्ये
ही एक जण फवारणी करू शकतो माझी, एक जण
आणि याच्यामध्ये टोटल चौदा नोझल दिलेत. आता चौदा नोझल काय काम करतात,
त्यात पाणी आहे तरी बोलतोय.
ते चालू केल्यानंतर बरोबर वळते, आता बंद असल्यामुळे तो वळून वळावं लागतं. तर याच्यामध्ये नोझल जे दिलेले आहेत ते नोझल इटालियनचे दिलेत, हाय प्रेशर ब्रासचे, प्युअर ब्रासचे नोझल आहेत, जेणेकरून हे नोझल भारीतले आहेत. तर याच्यामधून हवा ओढून घेते आणि पाण्याबरोबर इथून ढकलली जाते. तर याच्यामध्ये तुम्हाला वरती जे नोझल आहेत ते द्राक्षासाठी दिलेले आहेत. द्राक्षे आदर तुमचं कुठलं, अ, ह्याच्यामध्ये पीक करत असताल मांडवामध्ये वगैरे, तर अशामध्ये ते वापरू शकता. आणि हे डाळिंबीसाठी दिलेले खालचे नोझल आहेत, तुम्हाला तुमचे झाडाच्या हाईटनुसार हे नोझल तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
तर फॅन मोठा दिलेला आहे, साधारणतः चोवीस इंचीचा फॅन आहे. आणि फॅनमुळं फायदा काय होतो मित्रांनो, आपण औषध जे मारतो, आता बागेवरती औषध मारताना गनमुळं ते वरच्या वर औषध बसतं आणि रिझल्ट काय येत नाही, तर आतमध्ये झाडाचे औषध जोपर्यंत जात नाही तोपर्यंत रिझल्ट येत नाही. आणि हे जर औषध आतमध्ये गेलं झाडाच्या तर पूर्ण औषध सगळीकडे बसतं आणि त्याचा म्हणावा असा रिझल्ट भेटतो. तर आपण आता चालू करून बघणार आहे. तर टाकी याला दोनशे तीस लिटरची टाकी आहे. याच्यामध्ये पाठीमागची जी पाईप आहे ते स्टीलमध्ये वापरलेले आहे. आणि पुढं इंजिन, पहिला एक जुना प्रकार होता, बरेच शेतकरी म्हणतात की तुमचा जुना एक व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमी किमतीत सांगितलेलं, पण तो मॉडेल वेगळं होतं, त्याचं इंजिन आणि फॅन पुढं होतं. इंजिन आणि फॅन पुढं असल्यामुळे काय व्हायचं, जे फवारणारा व्यक्ती आहे त्याच्याच अंगावर औषध यायचं. मग आता तो फॅन आहे तो पाठीमागे घ्यायला सांगितला आम्ही कंपनीला आणि इंजिन आहे ते पुढं घेतलेलं आहे.
आणि क्वालिटी पण इंजिनची वाढवली.
हा, इंजिनची क्वालिटी पण चांगली आहे, होंडापेक्षाही इंजिनची क्वालिटी चांगली आहे. साधारणतः साडेसात एच पीचं इंजिन आहे. तर याचा आता आपण डेमो घेणार आहे आणि खरोखरच बागेत कसं चालतंय ते आपण पाहणार आहे. तर चालू करण्यापूर्वी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. हे चावी ऑनमध्ये ठेवायचे आणि हा चॉक आहे, गरज पडली तर आपल्याला द्यायचे. आणि सुरुवातीला चालू करत असताना शक्यतो मशीन न्यूट्रल ठेवणं गरजेचं आहे.